नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अनुकंपाग्रस्त कुटुंबावर कुऱ्हाड, अशा गरुड यांचा प्रताप. परभणी गंगाखेड तालुक्यातील राजा भरतरी विद्यालय हरंगुळ येथील शाळेतील लिपिक प्रकाश कुलकर्णी यांचे 2016 कॅन्सर आजाराने निधन झाले. त्यामुळे रिक्त जागेवर शासन निर्णय अनुकंपा जीआरनुसार वारसदार किरण कुलकर्णी यांना नोकरीत सेवेत घेण्याची मागणी मुख्याध्यापक, संस्था अध्यक्ष आणि शिक्षणाधिकारी यांच्याकडे केली. परंतु संस्थेने बेदखल करत नियमबाह्य पद्धतीने माध्यमिक शिक्षणाधिकारी आशा गरुड सर्व मुख्याध्यापकांच्या मुलांचा प्रस्ताव शिक्षणाधिकारी आशा गरुड यांनी मान्यता देऊन अनुकंपाग्रस्त कुटुंबावर कुऱ्हाड फिरवून रस्त्यावर आणले आणि मोठा अन्याय केला. त्यामुळे अन्यायग्रस्त किरण कुलकर्णी यांचे कुटुंब न्यायासाठी भटकंती करत आहेत. परभणी जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागात आशा गरुड यांनी अंदाधुंदी करत हजारो नियमबाह्य कामे केलेली आहेत. आपलं कोणी काही करू शकत नाही या उन्मत्त प्रकाराने हजारो नियमबाह्य कामे केले. त्यात कळसच झाला. मयत प्रकाश कुलकर्णी यांचा वारस किरण कुलकर्णी यांनी सन 2017 पासून माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयाकडे अर्जाद्वारे रिक्त जागेवर मलाच मान्यता द्यावी, अन्य कोणालाही देऊ नये असे असतानाही अनुकंपाग्रस्त सोडून मुख्याध्यापकांचा मुलगा जयराज देशमुख यांना शिक्षणाधिकारी आशा गरुड यांनी दिनांक 22 जून 2024ला एकाच दिवशी वैयक्तिक मान्यता आणि सेवा सातत्य देऊन 16 जुलै 24ला सेवा शालार्थ यासाठी शिक्षण उपसंचालकाकडे शिफारस प्रस्ताव पाठवला आणि अनुकंपा पात्र जन कुलकर्णीला धावून जयराव देशमुख यांचे वेतन चालू केले. त्यामुळे आता या संस्थेत रिक्त जागा नसल्याने किरण कुलकर्णी कुटुंबाला भटकंती करावी लागत आहे. दिनांक 26 रोजी अन्यायग्रस्त किरण कुलकर्णी त्यांच्यासोबत लहान 3 आणि 5 वर्षाची मुलं आणि पत्नी शिक्षणाधिकारी आशा गरुड यांच्याकडे न्याय मागण्यासाठी आले असता आशा गरुड यांनी कार्यालयातून पळता पाय घेतला. म्हणून अन्यायग्रस्त कुलकर्णी यांनी शिक्षक सेनेचे मराठवाडा कार्याध्यक्ष बाळासाहेब राखे यांना बोलवून घेऊन शिक्षणाधिकारीने केलेल्या अन्यायाबद्दल सांगितले आणि शिक्षक सेनेला लेखी दिले, न्याय देण्याची मांग विनंती केली. यावेळी शिक्षक सेनेच्या वतीने राखे यांनी सदरील बाब शिक्षण उपसंचालक प्रकाश मुकुंद यांना भरमणीद्वारे झालेल्या प्रकाराबद्दल माहिती दिली. अन्यायग्रस्त किरण कुलकर्णी यांची मागणी पूर्ण होईल होणार नाही तोपर्यंत शिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयास सोडण्यात येणार नाही. यावेळी शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष गुलाब हरंकळ उपस्थित होते. यावेळी काही इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे पत्रकार उपस्थित होते. त्यांना शिक्षण अधिकारी आशा गरुड यांनी अपमानास्पद वागणूक दिली. शेवटी अन्यायग्रस्त किरण कुलकर्णी यांना लेखी देत आणि शिक्षण उपसंचालक झाला दिलेले वैयक्तिक मान्यता रद्द करण्याची शिफारस आशा गरुड यांनी पाठवली. यावेळी शिक्षक सेनेचे विभागीय अध्यक्ष यांनी या प्रकरणाचा छडा लावत राज्य अध्यक्ष आमदार जमो अभ्यंकर साहेब यांच्याकडे हे प्रकरणाची सविस्तर माहिती देऊन येणाऱ्या अधिवेशनात लक्षवेधी करण्यात येणार असल्याचे सांगितले. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो.
संस्था न देऊ द्या, आमचं भांडण संस्थेशी नाही.
आज आपण जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडे आलेलो आहोत.
तुम्ही का मान्यता दिली?
या ठिकाणी किरण प्रकाशराव कुलकर्णी हे राहणार हरंगुळ यांची जे अनुकंपा तत्वावर जे नियुक्ती करायची होती त्यासाठी आज ते या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा त्यांनी या ठिकाणी गरुड मॅडम यांच्या कार्यालयासमोर दिलेला आहे आणि त्यांच्या मागण्यासाठी आज ते ठाम आहेत आणि ते आपल्या परिवारासहित दोन मुलं, त्यांची पत्नी आणि स्वतः ते असे या ठिकाणी
आम्ही कुठं काय म्हणलो होतो का तुम्हाला? कुठं मुख्याध्यापकाला संस्थाचं जात नाही, बिलकुल नाही. 2023चा GR काढा आणि बघा.
आपलं आंदोलन करण्यासाठी थांबलेले आहेत आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मांडण्यासाठी ते या ठिकाणी बसलेले आहेत.
नाही, कोर्टाचं काय संबंध
आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की माध्यमाशी काय सांगणार आहेत ते.
नाही ना, तिथं नाही. तुम्ही म्हणले स्टेटस कुठं काय
अनुकंपा तत्वावर त्यांची नियुक्ती करण्यात यावी असा त्यांचा आग्रह आहे आणि जवळपास गेल्या 2016मध्ये त्यांचे वडील प्रकाशराव कुलकर्णी हे तिथं कनिष्ठ लिपिक या पदावर ते तिथं नियुक्ती होती त्यांची, परंतु ते वारल्यानंतर अजूनही 9 वर्ष झाले, अजूनही त्या या मुलाला, त्यांच्या मुलाला न्याय मिळालेला नाही.
नाही. आता मी ती 2 वाजले, आता मी CO मॅडमकडे जाणार आहे. CO मॅडमकडे जाणार आहे किंवा बाईट घेऊन
काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
बरं. नाही नाही, आपलं म्हणणं ते नाही मॅडम. तुम्ही झाल्यानंतर आम्ही काय म्हणलं का?
मॅडम, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव किरण प्रकाशराव कुलकर्णी.
तुम्ही म्हणले, मला सांगितलं तुम्ही असं असं झालं तर ठीक आहे, आपण कुठं काय म्हणलो?
माझे वडील श्री राजा भरतरी शिक्षण संस्थेच्या श्री राजा भरतरीनाथ विद्यालय हरंगुळ येथे 1/7/95 पासून ते 7/4/2016पर्यंत कार्यरत होते.
पण एवढी मगरुरी कशाला? एवढं तुमचं करप्शन आहे, तुमच्यात एवढी मगरुरी नको ना तुम्ही. आम्ही कधी तुम्हाला कधी खोटं काम करायला सांगितलं का?
7/4/2016 रोजी त्यांचे दुःखद निधन झाले.
कधी आम्ही कामं करून घेतली का तुमच्याकडून?
दुःखद निधन झाल्यानंतर त्यांच्या वारसा हक्कानुसार मी त्यांचा मुलगा असून मी जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी व संस्था यांना वारंवार अर्ज करून, विनंती करून अर्ज करत आहे, तरी त्यांनी मला तोंडी आश्वासन दिले, हो होईल, हो करू, सगळ्या गोष्टी सांगून सांगून आणि मी विनंती करून मी कुठल्या गोष्टीमध्ये आजपर्यंत हे न करता की ह्यांनी सांगितले की आज होईल, उद्या होईल, 4 दिवसात होईल, 8 दिवसात होईल, ह्या गोष्टीवर विश्वास ठेवून आजपर्यंत 9 वर्ष झालं मी माझा संसार हे करत आहे.
सांगा. हा, कधी तुम्ही केलेल्या कामाबद्दल आम्ही कुठं वाच्यता करतो का? तुम्ही जर आम्ही आल्यानंतर जर तुमच्यात एवढी मगरुरी, फोन नाही घेणे, तुम्ही काय म्हणजे स्वतःला काय हे समजायचं काय? आमच्यामुळं आहेत ना, शिक्षकामुळं तुम्ही शिक्षण अधिकारी. तर काय करायचं? कधीतरी नाही, मी कधी तुम्हाला सांगतो, मी कधी येतच नाही.
माझी आजची परिस्थिती अशी आहे की मी आता सध्या एका खाजगी काम करतो आहे, खाजगी ठिकाणी.
तुम्ही फोन नीट कशाला हलवा तुमचं, त्याला कशाला हलवता तुम्ही म्हणलं असतं फोन घेतले असतं तर.
खाजगी ठिकाणी काम करून मी माझी उपजीविका भागवत आहे.
हा
आज मला गावाकडून इथे यायचं म्हणलं तर माझ्याकडे पैशाची तडजोड करावी लागते, इकडून तिकडून पैसे बघावे लागते आणि इकडून तिकडून पैसे बघून मला इथं शिक्षण अधिकारी कार्यालयात यावं लागते.
नाही, दुसऱ्यांचे पोरं घ्यायला कसं काय उतरता? दुसऱ्याचे पोरं कसं काय उतरता गिऱ्हाईकाचे?
8 दिवसाला 10 दिवसाला मी इथे फेऱ्या मारूनसुद्धा मला आजपर्यंत न्याय मिळाला नाही. न्याय 9 वर्ष झाले मी न्याय मागण्यासाठी इथे चपला झिजवत आहे, तरी मला न्याय मिळाला नाही.
किती वर्ष झाले?
तरी ह्या प्रशासनाने थोडा माझा गांभीर्याने विचार करावा 9 वर्षापासून मी कुठल्या परिस्थितीमध्ये आहे, काय जगतोय, कसं जगतोय ह्याचा थोडा विचार करावा आणि मला न्याय द्यावा.
आज आपण या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा दिलाय, काय सांगा?
आत्मदहनाचा इशारा दिलाय, माझ्याकडे पर्यायच नाही आहे दुसरा. मी कुठल्या प्रकारे जगू, कसं जगू ह्याचा मला काही कुठलं हेच नाही आहे ना. कशा प्रकारे जगू, माझ्याकडे उपजीविकेचं साधनच दुसरं काही नाही आहे ना.
अन्याय. मॅडमची वाट बघत बसलो अनुकंपा.
मग माझे 2 लेकरं आहेत, ते लेकरं जर माझ्या डोळ्यासमोर जर उपाशी राहत आहेत तर मग मी जगून काय उपयोग आहे?
मॅडम गेली. हा, यांना बघून
माझा जगून उपयोगच काय? 9 वर्षापासून त्याच्या 2022मध्ये मॅडमनी सुनावणी घेतली.
अनुकंपा द्या.
2022मध्ये मॅडमनी मला सांगितलं,
काय
2022मध्ये मॅडमनी मला सुनावणी घेऊन सुद्धा सांगितलं की तुम्ही तुमचं हे होऊन जाईल म्हणून, काम होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या माणसाला नियुक्ती जर दिली तर मग मी काय करणार? त्याच्यानंतर मी 21 तारखेला 21/4ला मागच्या महिन्यामध्ये SP office, collector office यांना सर्वांना सांगितलं होतं की मी आत्मदहन करणार आहे.
गेल्या कोणी
आत्मदहन करून आलो करण्यासाठी
मॅडमकडे काम आहे. मॅडमनं ह्यांना सोडून पैसे घेऊन समोरच्या एका व्यक्तीला मान्यता दिली, त्याचा पगार चालू.
आत्मदहन करण्यासाठी आलो होतो. तर मॅडमने 8 दिवसात मला माझी त्यावेळेस दिशाभूल केली. दिशाभूल करून मॅडमनी जो DYD ऑफिसला प्रस्ताव द्यायचा तो मुख्याध्यापकाला देऊन माझी दिशाभूल केली.
तो मॅडम पण मीटिंगमध्ये त्यांना घेऊन
त्याच्यामध्ये 1 महिना गेला. एक महिना जाऊन सुद्धा त्यांनी मला कुठल्याही प्रकारचा निर्णय दिला नाही.
नाही, ती मॅडमची ड्युटी
आणि आज शेवटी मी इथे ऑफिससमोर बसलो त्यावेळेस मॅडम इथून निघून गेल्या. आत्ता 5 मिनिटात येते म्हणून जे सांगितलंय 3 वाजेपर्यंत, म्हणजे 1 वाजता जे निघून गेल्या, 3 वाजले तरी अजून पण त्यांचा येण्याचा पत्ता नाही. मी आणखी 2 तास वाट बघून मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईन.
या ठिकाणी जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण अधिकारी यांच्या दालनासमोर अनुकंपाधारक अन्यायग्रस्त परिवार आपल्या लेकराबाळासह या ठिकाणी त्यांच्याऐवजी घेतलेल्या कर्मचाऱ्याची नियुक्ती रद्द करण्यापासून गेल्या 2 महिन्यापासून सातत्याने पाठपुरावा करत असताना शिक्षणाधिकारी यांनी दिशाभूल करून संबंधिताचं ज्याला अधिकार नाही रद्द करण्याचे त्याच्याकडे पत्र पाठवून वेळ काढू धोरण नेऊन या अन्यायग्रस्त कुटुंबाला रस्त्यावर आणलं. आणि म्हणून आज ज्यावेळेस हे अन्यायग्रस्त कुटुंब या शिक्षण अधिकारी कार्यालयात आले त्यावेळेस शिक्षण अधिकाऱ्याने अक्षरशः त्यांना बघून ऑफिस सोडून गेल्या. म्हणून संघटनेच्या वतीनं संबंधित पोलीस स्टेशनला त्या विविध माध्यमातून त्यांना कळविलं असा प्रकार होत आहे आणि त्यानुसार आज पोलीस विभाग या ठिकाणी आलेला आहे. आणि आता मॅडम आत्ता कामाला लागायला आहेत की मी या प्रकरणात DYDला रद्दबातल करण्याचा प्रस्ताव म्हणजे आज पाठवते अजून पाठवलेला नाही आणि हा अधिकार रद्द करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त डेप्युटी डायरेक्टर संभाजीनगर यांनाच आहे. परंतु मॅडमनं या अन्यायग्रस्त कुटुंबाला वाऱ्यावर देऊ सोडून खोट्या चुकीचं पत्र मी अन्यायग्रस्त कुटुंबाच्या वतीनंच पोलीस स्टेशनला फिर्याद द्यायला लावणार आहे की दिशाभूल करून बनवाबनवी केली मॅडमनं आणि मॅडमवर गुन्हा दाखल करण्याची मागणी कुटुंबाच्या वतीनं मी करणार आहे. संघटनेच्या वतीनं संघटना शिक्षक सेना या परिवाराच्या खंबीरपणाने पाठीशी आहे. जोपर्यंत त्यांच्या बाजूने निकाल होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना वाऱ्यावर सोडून देणार नाही. आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे, अभ्यंकर साहेब, शिक्षक सेनेचे आमदार यांच्या नेतृत्वात आमची संघटना काम करत असते.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.